लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि अचानक आयकर विभागानं टाकलेल्या धाडीत मोठ्या प्रमाणात रोकड जप्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर यात अनेक राजकीय नेते, व्यापारी, उद्योगपतींचाही हात असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात ही छापेमारी अशीच सुरू राहण्याची शक्यता आहे. चौदा कोटी साठ लाख बेहिशेबी रक्कम तसंच दोनशे बावन्न बॉटल्स महागडी दारू जप्त करण्यात आली आहे. या छापेमारीत हत्यारं आणि वाघाची कातडी सुद्धा आयकर विभागानं टाकलेल्या धाडींमध्ये जप्त करण्यात आले. दोनशे तीस कोटींचे व्यवहार केल्याचं कॅशबुक सुद्धा जप्त करण्यात आलंय. दोनशे बेचाळीस कोटी नकली बिलांच्या माध्यमातून रोकड वळवण्यात आली. चौदा कोटी साठ लाख बेहिशेबी रक्कम जप्त करण्यात आली आहे. दोनशे बावन्न बॉटल्स महागडी दारू सुद्धा आयकर विभागानं आपल्या छापेमारीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयकर विभागानं केलेली ही छापेमारी, हत्यारं आणि वाघाची कातडी सुद्धा जप्त करण्यात आली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.